गार्डियन या वृत्तपत्रांनी एक खोडसाळ रिपोर्ट प्रकाशित केलाय. त्या रिपोर्टमध्ये त्यांनी दावा केलाय की भारताने पाकिस्तानमध्ये दहशतवाद्यांना लक्ष्य करून त्यांच्या हत्येचे आदेश दिले होते. गार्डियन दावा करतोय की यासाठी भारताने इस्रायलच्या mossad गुप्तचर संस्थांकडून प्रेरणा घेतली आहे. the गार्डियनच्या रिपोर्टवर परराष्ट्र मंत्रालयाने खोटे आणि दुर्भावनापूर्ण अशा शब्दात प्रतिक्रिया व्यक्त करत सगळे आरोप फेटाळले. नेमकं काय आहे गार्डियनच्या रिपोर्टमध्ये, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राजक्ता आणि आपण पाहत आहात marathi सोशल. गार्डियनने प्रसिद्ध केलेल्या रिपोर्टचं टायमिंग लक्षात घेण्यासारखं आहे. भारतात ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ही खोडसाळ बातमी गार्डियन या वृत्तपत्रानं दिली आहे. भारत ही जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकाचं बलाढ्य सैन्य म्हणून भारताने आपलं स्थान कायम राखलंय आणि नरेंद्र मोदींच्या काळात भारताची सर्व क्षेत्रात प्रगती होतीये. भारत एक महासत्ता म्हणून पुढे येत आहे. अशा वेळेस पश्चिमी राष्ट्रांना झालेली पोटदुखी अशा रिपोर्टमधून बाहेर पडते आहे. कॅनडा, अमेरिका आणि पश्चिमी राष्ट्रांकडून भारताला बदनाम करण्याची एक मोहीम राबवली जाते का असा प्रश्न निर्माण होतोय. The guardian या ब्रिटिश दैनिक वृत्तपत्रानं प्रकाशित केलेल्या रिपोर्टमध्ये काय म्हणलंय यावर एक नजर टाकूया. गार्डियनशी बोललेल्या भारतीय आणि पाकिस्तानी गुप्तचरांच्या म्हणण्यानुसार परदेशी भूमीवर राहणाऱ्या दहशतवाद्यांचा खात्मा करण्याच्या व्यापक धोरणाचा भाग म्हणून भारत सरकारने पाकिस्तानमधील व्यक्तींची हत्या केली. दोन्ही देशातील गुप्तचर अधिकाऱ्यांच्या मुलाखती तसेच पाकिस्तानी तपासकर्त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रानुसार दोन हजार एकोणीस नंतर भारतीय गुप्तचर संस्थेनी परदेशात हत्या घडवून आणण्यास सुरुवात केली. भारताला शत्रू मानणाऱ्यांना लक्ष्य करण्याचं धोरण दिल्लीनं राबवलं आहे. दोन हजार वीस पासून पाकिस्तानमध्ये अज्ञात बंदूकधाऱ्यांनी केलेल्या जवळपास वीस हत्यांमध्ये भारतीय गुप्तचर संस्था raw चा थेट सहभाग असल्याचा आरोप आहे. पाकिस्तानी तपासकर्त्यांच्या म्हणण्यानुसार हे मृत्यू भारतीय गुप्तचर स्लीपर सेल्सद्वारे आयोजित केले गेले होते, जे मुख्यतः संयुक्त अरब अमिरातीमधून कार्यरत होते. या स्लीपर सेल्सनी हत्येसाठी स्थानिक गुन्हेगार किंवा गरीब पाकिस्तानी लोकांना लाखो रुपये दिल्याचा आरोप गार्डियननी केलाय. दोन भारतीय गुप्तचर अधिकाऱ्यांच्या मते दोन हजार एकोणीस मध्ये पुलवामा हल्ल्यात चाळीस भारतीय जवान ठार झाल्यावर गुप्तहेर संस्थेनी आपला फोकस अशा लोकांकडे शिफ्ट केला. पुलवामानंतर देशाबाहेरील शक्ती हल्ला करण्यापूर्वी किंवा कोणतीही गडबड करण्याआधी त्यांना लक्ष्य करण्याचा दृष्टिकोन गुप्तचर संघटनांनी ठेवला असं एका भारतीय गुप्तचरांनी सांगितलं.
आम्ही हल्ले थांबवू शकलो नाही कारण शेवटी त्यांचे सुरक्षित आश्रयस्थान पाकिस्तानमध्ये होते, त्यामुळे आम्हाला त्यांच्या कोरपर्यंत पोहोचावं लागलं. भारतीय अधिकाऱ्यांनी सांगितलं की भारताने इस्रायलच्या mossad आणि रशियाच्या केजीबी सारख्या गुप्तचर संस्थांकडून प्रेरणा घेतली आहे. जमाल खशोगीच्या हत्येनंतर काही महिन्यांनंतर पंतप्रधान कार्यालयातील गुप्तचर विभागांमध्ये या प्रकरणातून काहीतरी कसं शिकता येईल याबद्दल चर्चा झाली होती. एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी एका बैठकीत सांगितलं की जर सौदी हे करू शकतात तर आम्ही का नाही? सौदींनी जे केलं ते खूप प्रभावी होतं. तुम्ही तुमच्या शत्रूपासून केवळ सुटका नाही करून घेत, तर तुमच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांना एक वॉर्निंग देणारा संदेश पाठवता. प्रत्येक गुप्तचर यंत्रणा हे करत आली आहे. आपल्या शत्रूंवर सत्ता गाजवल्याशिवाय आपला देश मजबूत होऊ शकत नाही. मागील तीन वर्षात हत्या झालेले बहुतेक जण दहशतवादी किंवा दहशतवाद्यांचे सहकारी आहेत, ज्यांचा भारतात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सहभाग आहे. गार्डियनला दिलेल्या प्रतिसादात भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाने सर्व आरोप नाकारले आणि ते खोटे आणि दुर्भावनापूर्ण भारतविरोधी प्रचार असल्याचा पूर्वीच्या विधानाचा पुनरुच्चार केला. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सांगितलं की इतर देशांमध्ये टार्गेटेड हत्या हे भारत सरकारचं धोरण नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर marathi सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.